आणि आता वळूयात सविस्तर बातम्यांकडं. सांगली सातारा विधान परिषद निवडणुकीच्या आजच्या अर्ज मागं घेण्याच्या शेवटच्या दिवशी नाट्यमय घडामोडींनंतर शेवटी विशाल पाटील समर्थक शेखर माने यांनी अर्ज ठेवल्यानं आता लढत तिरंगी होणार अशी चिन्ह सध्या निर्माण झाली आहेत. सांगली सातारा विधान परिषद निवडणुकीत आज अर्ज मागं घेण्याच्या शेवटच्या दिवशी बऱ्याच नाट्यमय घटना घडल्या आहेत. भाजपनं सुरुवात करत आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या समवेत जिल्हाधिकारी यांच्याकडे जाऊन उमेदवार युवराज बावडेकर यांनी आपला उमेदवारी अर्ज मागं घेतला. पुरेसं संख्याबळ नसल्यानं आपण पक्षाच्या आदेशानुसार अर्ज मागं घेत आहोत अशी माहिती आमदार सुधीर गाडगीळ यांनी 12 वाजता अर्ज मागं घेताना दिली.
2-3 दिवस सगळी चाचपणी केली, साधारण 110 मताच्या पुढे आपण काही जात नाही आहे, तेव्हा आपण यात विड्रॉ व्हायचा पक्षश्रेष्ठीने निर्णय घेतला. त्याप्रमाणे त्याची आज आम्ही अंमलबजावणी केली. पुढे आता पक्षाध्यक्ष आणि मुख्यमंत्री आणि सगळे आमचे सिनियर मंत्री हे चर्चा करतील आणि त्याप्रमाणे आम्हाला ते निर्णय कळवतील, त्याप्रमाणे आमची भूमिका राहील.
पाठिंबा कुणाला असं काय अजून निश्चित नाही?
काही नाही.
त्यानंतर सकाळी 10:30ला जिल्हाधिकारी कार्यालयात आलेले अरुण नाना लाड यांनी आमदार प्रभाकर घारगे, संजय बजाज यांच्या समवेत दुपारी 1:30 ते 2च्या दरम्यान अर्ज मागं घेतला. त्यानंतर तब्बल 1 तास हे सर्व 3 वाजेपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आवारात थांबले होते आणि काँग्रेसचं काय होतं याची वाट पाहत होते. मात्र 3 वाजेपर्यंत मुदत संपल्यानं अर्ज मागं घेणं बंद केलं. त्यानंतर 3 वाजून 10 मिनिटांनी काँग्रेसचे शेखर माने आपले आधारस्तंभ विशाल पाटील आणि समर्थक नगरसेवकांसोबत अर्ज मागं घेण्यासाठी आले. मात्र जिल्हाधिकारी शेखर गायकवाड यांनी 3 वाजले असून आता अर्ज मागं घेता येत नाही असं सांगत अर्ज मागं घेण्यास साफ नकार शेखर माने यांना दिला. आज नाट्यमय घडामोडी घडल्यानं विशाल पाटील समर्थक शेखर माने यांचा अर्ज राहिल्यानं आता सदर लढत राष्ट्रवादीचे शेखर गोरे, काँग्रेसचे मोहन शेठ कदम आणि शेखर माने अशी तिरंगी लढत होणार असं दिसत आहे. सदर सर्व घटना नाट्यमयरित्या झाल्या तरी नंतर मागे मंत्री पतंगराव कदम यांच्या निवासस्थानी त्यांच्या उपस्थितीत मोहन शेठ कदम यांच्यासमोर विशाल पाटील यांनी पत्रकारांना सांगितलं की आम्ही अर्ज मागं घेण्यासाठी गेलो होतो, परंतु वेळ झाला, मात्र आम्ही मोहन शेठ कदम यांच्यासोबत आहोत असं ठामपणे सांगितलं असलं तरी अर्ज का ठेवला याचं उत्तर त्यांना देता आलं नाही.
माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज बाबांच्या सांगण्यावरनं त्यांना आम्ही पक्ष आता पक्षात बंडखोरी करू नका आणि करायला केली नाही पाहिजे समजूत काढून त्यांना अर्ज काढायला आम्ही सांगितलेला आहे. कलेक्टर ऑफिसला अर्ज काढायला गेले होते, मात्र वेळेत अर्ज माघारी न झाला, त्यांचा जर राहिला असला तरी ते बाबांच्या सांगण्यावरनं आनंदनानांनी मध्यस्थी केली आणि गेलेले आहेत. कार्यकर्ते जे काही मुद्दे आहेत, नाराजी आहे, ती निश्चितच नाना पुढाकार घेऊन त्यांचे बाबांची चर्चा करून त्यांच्या सगळ्या नाराजी संपवायसाठी आपण सगळे प्रयत्नशील आहे आणि पक्षाच्या दृष्टीनं जे फायद्याचे निर्णय आहेत तेच घेतले जातील असं निश्चित मला वाटते. आणि ह्या निवडणुकीत काँग्रेस पक्षाचा उमेदवार कसा विजय होऊ यासाठी आमच्या सगळ्यांचे प्रामाणिक प्रयत्न राहणार. नाही, पाठिंबा हा घेऊयाच, त्यांचा जर नसला तरी असेलच, पण नसला तरी त्यांचा पाठिंबा घेऊ. आपल्या सांगण्यावरनं आज काढायला गेलेले ह्याच्यावरनं कळते की निश्चित त्यांनी काँग्रेसच्या विरोधात जायची त्यांची भावना नाही आहे.
अर्ज आता काढायला गेला होता, तुम्ही पाठिंबा जाहीर करताय का म्हणलं?
नाराजी कार्यकर्त्याची अमृतराव नाराजी असते, काहीतरी बोलला असतील, एवढं आपण सिरियसली घ्यायचं नाही. पक्ष आदेश सगळे पक्ष आदेश मानणार.
अर्ज माघारीपर्यंत.
एकंदरीतच दादा घराणं आणि कदम घराण्याचा वाद पुन्हा चव्हाट्यावर आला असून विशाल पाटील यांना थांबवण्यात डॉक्टर पतंगराव कदम यांना अपयश आल्याची चर्चा सर्वत्र जोरदार सुरू होती. डॉक्टर कदम व मोहन शेठ कदम यांच्या चेहऱ्यावरती नाराजी साफ दिसत होती. सातारा काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आणि सांगली शहर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष पृथ्वीराज बाबा पाटील यांनीही अनेक वेळा प्रयत्न केले, परंतु त्यांनाही अपयश आलं असून आता ही निवडणूक तिरंगी होणार का याकडं सर्वांचं लक्ष लागलंय.